आज जर यूथला विचारलं की ज्ञानदेवांचं कार्य काय आहे, खरंच म्हणजे शंभरातील जवळजवळ अर्धे अधिक मुलं नापास होतील त्याच्यात. हे किती मोठं दुःख आहे की आपण आपल्या परंपरा, आपल्या संतांचे विचार कुठल्या तरी घौडदौडीत आत्मकेंद्रीय होऊन कुठेतरी विसरलोय. इतकी मोठी संतांची मांदियाळी आहे महाराष्ट्राला, किती मोठी आधार आहे तो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Sant Dnyaneshwaranchi Muktai हा चित्रपट तुमच्या लवकरच भेटीस येणार आहे आणि या निमित्ताने मनोज सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
मी मजेत आहे, तुम्ही कशा आहात?
मी खूप छान आहे. सगळ्यात आधी मी हेच विचारेल की सर, तुम्ही वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या अ, भूमिका साकारल्यात आणि त्या प्रेक्षकांच्या एवढ्या पसंतीस उतरल्या, ऊर्जा येते कुठून सर ही एवढी?
ईश्वर देतो आणि तोच ऊर्जा देत असतो आपल्याला. बस आपण फक्त त्या ऊर्जेचा वापर व्यवस्थित केला की ते होतं.
येस, नक्कीच. पण आजही प्रेक्षकांचं तेवढ्याच जोमाने असं तुम्ही मनोरंजन करत आहात आणि आता मुक्ताई हा चित्रपट तुम्ही घेऊन येत आहे, त्यात एक तुमची वेगळीच भूमिका आहे, त्या भूमिकेबद्दल काय सांगायला आवडेल?
मुक्ताई हो, नाही, मी त्या भूमिकेविषयी फार सांगणार नाही, कारण फार कळीचा मुद्दा आहे तो. तो चित्रपटगृहातच जाऊन बघा. ऑफकोर्स या चित्रपटाच्या मुख्य भूमिका चारही भावंडांच्या आहेत. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई हे चार मुख्य भावंड आणि त्यातही मुक्ताईवर हा चित्रपट आहे. त्यामुळे हा चित्रपट मी आवर्जून सांगेन की ही आज जर यूथला विचारलं की ज्ञानदेवांचं कार्य काय आहे, खरंच म्हणजे शंभरातील जवळजवळ अर्धे अधिक मुलं नापास होतील त्याच्यात. हे किती मोठं दुःख आहे की आपण आपल्या परंपरा, आपल्या संतांचे विचार किंवा संत वाङ्मयानं माणूस म्हणून श्रे श्रेष्ठ कसं जगता येईल ही जी शिकवण आहे ती कुठंतरी आपण कुठल्या तरी घौडदौडीत आत्मकेंद्रीय होऊन कुठेतरी विसरलोय असं वाटतं. शहरीकरण म्हणा किंवा वेस्टर्न कल्चर, जग एकत्रित झालंय, छोटं झालंय, मान्य आहे. भाषा तुम्ही इंग्लिश शिकण्यात आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्या ह्या मूलभूत आणि इतक्या रूटेड परंपरा आहेत त्याला आपण कसं विसरतो. आणि ह्यांनी इतकं मोठं कार्य करून ठेवलंय, इतकं मोठं वाङ्मय दिलंय आपल्या भाषेला.
आणि तर मला असं वाटतं की हा चित्रपट आज यूथ जो डायव्हर्जनमध्ये आहे ना, अनफोकस करण्यासाठी धडपडतोय, ऊर्जावान आहे, हुशार आहे, पण जस्ट because privileged आहे म्हणूनही डिप्रेशनमध्ये आहे. म्हणजे जो प्रिव्हिलेज नाही तोही डिप्रेशनमध्ये आहे, है ना. तर ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याकडे हजारो वर्षापूर्वी ही परंपरा आहे. बाराशे मध्ये ही चारही भावंड आली, त्याच्यानंतर इतकी मोठी संतांची मांदियाळी आहे महाराष्ट्राला, किती मोठी आधार आहे तो. आणि तोच जर आपण आपल्याला नाही समजलं, म्हणून हा मुक्ताई चित्रपट दिग्दर्शकांना बनवलाय की एकेका मुक्ताईच्या अभंगावर प्रबंध लिहिले जातात, पीएच डी केली जाते. तर काय असेल ते पहा आणि तुम्हाला नक्की आवडेल. मी तर प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. एखाद्या अद्भुत कथेसारखीच ही कथा आहे, पण तो आपला चित्रपट आहे. ज्या मुळांमुळे आपण आहोत ते हे मूळ आहे, तर ते विसरू नका. हा चित्रपट अठरा एप्रिलला चित्रपटगृहात जाऊन पहा, मुक्ताई.
नक्कीच सर. पण आता जसं तुम्ही म्हणालात की दिग्दर्शकाने हा चित्रपट का केला हे तुम्ही सांगितलं, पण सर या भूमिकेबद्दल तर तुम्ही सांगितलं नाही, पण याचं कास्टिंग कसं झालं?
नाही, तुम्ही पैसे नाही, कास्टिंग ते आले माझ्याकडे, मला विचारलं आणि मी अगदी भावविभोर होऊन गेलो. म्हणजे मी हे करतो, नक्की करतो.
वा
आणि त्यांना असं वाटलं होतं की मी मी माझं कुठेतरी बिझी शूटिंग, मी कुठेही शूटिंग करत होतो, तुम्हाला डेट सांग, मी करतो.
वा.
आणि मी आलो. आणि मा I think माझं भाग्य आहे की मी या चित्रपटाचा भाग आहे. म्हणजे मृणाल आहे, एक सशक्त अभिनेत्री आहे, जबरदस्त अभिनेत्री आहे, योगेश सोमण आहे, चारही भावंडांनी उत्तम काम केले आहे. छोट्या भूमिका करणाऱ्या भावंडांची तीही मुलं खूप गोंडस आहेत, खूप छान काम केलं आहे. आणि खूप मोठ सगळे मोठे मोठे कलाकार छोटे छोटे रोल करून गेलेत. ते नामदेवांच्या भूमिकेमध्ये, सावतामाळीच्या भूमिकेमध्ये, सगळी लिस्ट मोठी आहे.
येस.
<laughs>
पण सर मगासपासून मी तुमच्याकडनं दिग्दर्शकाचं कौतुकच ऐकते, काय सांगणार आहे त्याबद्दल?
कारण हे माध्यम दिग्दर्शकाचं आहे, हे माध्यम नटांचं नाही आहे असं मी मानतो. त्यामुळे आणि आम्ही ज्या शाळेतनं आलोय त्या शाळेत दिग्दर्शक सर्वोपरी असतो आणि दिग्दर्शक ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीनं काम करायचं असतं, ही डिसिप्लिन आहे ऑफकोर्स. कारण ते जर इतक्या सुंदररित्या लिहिलेलं असेल तर दुसरा कुठलाही काही आपल्याला हेच होत नाही. आणि ते ज्या पद्धतीनं सांगतात तो, आणि म्हणून म्हणजे त्याने यापूर्वी सुद्धा शिवाष्टक केलं, त्याच्यानंतर त्याने एक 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 एक
केलंय, हो.
अद्भुत विषय उचलले, त्यातलाच हा एक अद्भुत विषय आहे Muktai.
Thank you so much sir आणि all the very best.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.